KP news channel.
एक मिनार ग्रुपतर्फे इफ्तार पार्टीचे आयोजित. गंगापूर येथे पवित्र रमजान महिन्यात सालाबादप्रमाणे यंदाही रोजा इफ्तार पार्टीचे आयोजन एक मिनार ग्रुप व मोहसिन बिनशाफ कुवैत यांच्या वतीने करण्यात आले होते. रोजा इफ्तार नंतर रोजेदारांनी जेवणाचा स्वाद घेतला. या इफ्तार पार्टीला प्रमुख उपस्थिती माजी नगराध्यक्ष फैसल चाऊस, माजी नगराध्यक्ष मोहसिन चाऊस व माजी नगरसेवक बदर जहुरी साहब यांची उपस्थिती होती. शहरातील प्रतिष्ठित व्यापारी जुबेर नहादी, आमेर नहादी, अनीस पटेल, जनता टी हाऊस, पत्रकार अमीन पटेल, पत्रकार सुभान शहा, पत्रकार तांबोळी, रील स्टार सलीम पठाण, सादिक बामसक, राजकीय व सामाजिक क्षेत्रातील मंडळींची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती व एक मिनार ग्रुपचे इम्रान पठाण शेरा, आफताब पटेल, मोहसिन शेख, जुबेर उस्ताद, कासिम शेख, हासिब खान, सादेक हबीब, अमर हबीब, अल्ताफ पटेल, छोटू, दाऊद भाई, गुड्डू बागेस, छोटू कुरैशी, सालिक मोहसिन शेख, सोफियान खान यासह आदी युवकांनी परिश्रम घेतले.